मी आज काही विकायला आलेली नाही आणि हा व्हिडिओ मोटिवेशनसाठी नाही. पण जर तू अशी स्त्री असशील जी सगळ्यांचं ऐकते आणि शेवटी गोंधळून जाते, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघ. आपण लहानपणापासून ऐकत आलोय, मोठ्यांचं ऐकायचं, लोक काय म्हणतील ते बघ, घर टिकवायचं असेल तर गप्प राहायचं. आणि हळूहळू आपण सगळं ऐकण्याची सवय लावून घेतो. पण सगळं ऐकणं नेहमी समज नसते. कधी कधी सगळं ऐकणं ही समज नसते, ती स्वतःला हळूहळू हरवण्याची सुरुवात असते. रामालाही सगळं ऐकावं लागलं. देव असूनही कान भरण्यामुळे वनवासाला गेले. महाभारतात शकुनींनी युद्ध केलं नाही, ते हळूहळू बोलला आणि सगळं पेटलं. म्हणून प्रश्न हा नाही की कोण बोलतोय, प्रश्न हा आहे आपण किती ऐकतोय. प्रत्येक वेळी प्रतिक्रिया देणं ही ताकद नाही, कधी कधी थांबणं हे शहाणपण असतं. जेव्हा शब्द गोंधळ वाढवतात तेव्हा ऐकणं नाही, विचार करणं गरजेचं असतं. मी स्वतःही एक काळ असा पाहिला जिथं मी रोज पोस्ट करत होते, पण मनात क्लिअरिटी नव्हती. तेव्हा कळलं, फक्त भावना पुरेशी नाही, दिशा हवी, समज हवी. आज मी जे बोलते ते अनुभवातून आहे, पण अनुभवालाही दिशा लागते. स्ट्रक्चर्स शिकणं माझ्यासाठी ते टर्निंग पॉइंट होता. तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये आहेत.